Article one forty-two has become a nuclear missile against democratic forces, available to judiciary twenty-four into seven.
भारताची सर्वोच्च न्यायालय ही एक प्रकारे सुपर पार्लमेंट बनत चाललेली आहे, असं विधान आपले नुकतेच उपराष्ट्रपती जगदीप धनगड यांनी केलेलं आहे. यावरून एक गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे सुपर पार्लमेंट काय आहे. तर सुपर पार्लमेंट हे या माध्यमातून रिअलमध्ये आपल्या देशात पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे, तर आपल्या देशात पार्लमेंटच सुपर आहे, परंतु सर्वोच्च न्यायालय सुद्धा एक सुपर पार्लमेंट बनत चालले आहे, असं आपले उपराष्ट्रपती यांनी न्यायालयावर नुकतीच टीका केलेली आहे. तर असं का बोललेत? कारण Tamil Nadu राज्याच्या विधेयकाबद्दल जे राष्ट्रपती यांच्याकडे बिल पडून असताना सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की राष्ट्रपतीने तीन महिन्याच्या आत त्याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे, असं बोलणं म्हणजे सुप्रीम Supreme Court हे पार्लमेंटवरती ओव्हररूल करतंय अशी सिच्युएशन तयार झालेला घटक दिसतो. यावरून सुपर पार्लमेंट अशी टीका करण्यात आली होती.